नमस्कार मंडळी, Rohini Home Kitchenमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवले आहे लग्नांमध्ये जशी मिळते त्या पद्धतीने वांगे बटाटे आणि तुरीच्या दाण्यांची भाजी बनवली आहे. ही भाजी बनवायला खूप सोपी आणि पटकन होते. तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. इथे मी वांगे बटाटे कापून घेतलेत आणि पाण्यात टाकून घेतलेत.
मार्केटमध्ये हिरवी tuvar अवेलेबल आहे, तर मी त्याचे दाणे काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची, वाटण तयार करून घ्यायचे. त्याआधी आपण मिक्सरच्या भांड्यात दोन चमचे जसं सुकं खोबरं घेतले, लसूण घेतला आहे, आलं घेतलं आहे, एक हिरवी मिरची आणि कोथिंबीरच्या काड्या मी वापरणार आहे. याने टेस्ट खूप छान येते. यात पाणी न टाकताच आपल्याला वाटण तयार करून घ्यायचे, बारीक पेस्ट तयार करून घ्यायचे. इथे मी कुकरमध्ये तेल गरम झाल्यानंतर राई, जिरं, त्याच्यानंतर कढीपत्ता टाकला आहे, थोडंसं हिंग आणि जे वाटण आपण तयार केलं होतं ते यात टाकायचं आहे आणि ते छान परतून घ्यायचं आहे. ते छान परतलं की त्यामध्ये हळद, त्याच्यानंतर दीड चमचा लाल तिखट, धने जिरे पावडर हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. एकदा तेल सुटलं की यामध्ये तुरीचे दाणे टाकून घ्यायचे आहेत, वांगे बटाटे जे आपण कापले आहेत ते टाकायचे आहेत, छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि टोमॅटोसुद्धा टाकायचा आहे. हे छान मिक्स करून परतून घ्यायचं आहे. दोन मिनटं आपल्याला परतायचं आहे आणि हे परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडासा गरम मसाला आणि पुन्हा मिक्स करून यामध्ये आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे. थंड पाणी ॲड नाही करायचं. गरम पाणी ॲड केलं ना तर याला तेल छान येतं, म्हणजे तरी खूप छान येते. आणि हे छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावून एक शिट्टी पूर्ण नाही होऊ द्यायची, शिट्टी होण्यात होण्यात येईल त्यावेळी गॅस बंद करून द्यायचा आहे आणि आपली भाजी जी आहे ती छान मस्त रेडी आहे खाण्यासाठी, खूप मस्त लागते. तुम्हाला जर रस्सा नसेल हवा, सुकी असेल तर पाणी कमी टाका. ही भाजी भाकरीबरोबर खूप छान लागते, मस्त लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि हो, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका पुन्हा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.